हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज सकाळी सकाळी आमच्याकडं खूप थंडी पडलेली आहे आणि बघा सकाळचं थंडीचं वातावरण किती किती छान आहे. बघू शकता आमच्या शेतात थंडीचं वातावरण किती छान आहे आणि धुकं पण पडलेलं नाही का शेतामध्ये. आणि त्यात आज आमच्या शेतामध्ये सकाळी सकाळी माकड आलेत. तर बघा आमच्या शेतामध्ये कोण पाहुणे आलेत सकाळी सकाळी. तर बघा तिथं मग त्यांना आम्ही चपाती टाकलेली, तर मग त्यांनी मस्त चपाती खाल्ली. तर मला सांगा, हे काळ्या तोंडाचे माकड असतात तर मग पांढऱ्या तोंडाचे वानर असतात का ते? त्यामुळं तर कोणाला माहिती असेल तर सांगा. तर बघा मस्त अशी छान किती छान चपाती खाते ते. आणि एक नव्हते ते, ते 2-3 होते. तर अजून एक इकडे कुठे आहेत, अजून एक इकडे होतं बघा, इकडे आहेत अजून एक. तर बघू शकता किती छान आहे. त्यांना आम्ही चपाती दिली, बोरं दिले खायला. आणि बघा सकाळी सकाळी त्यांचं आमच्या शेतात आगमन झालेलं आहे. तर बघा मस्त असे दोघंजण होते, दोघं जोडीचे होते ते. त्यामुळे म्हटलं चला व्हिडिओ काढून घेतला. बघा इथे एक बोर खातेत, किती किती छान बोरं खातात ते बघा, मस्त असे बोरं खातात ते. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. बघा किती छान आहेत आमचे माकडं. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.